नमस्कार, मी dr. Amol Annadate. आज या निमगोंदगाव या गावामध्ये मला एक जुन्या पेशंटची आई भेटली माझी आणि मला एक महत्त्वाचा संदेश त्या आईच्या माध्यमातून द्यायचा आहे. त्या आहेत ज्योती सुदाम त्रिभुवन आणि माझे मित्र आहेत सुदाम त्रिभुवन आबा, ज्यांना आम्ही म्हणतो. 19 वर्षापूर्वी माझ्याकडे बालदमा, चाइल्डहुड Asthmaसाठी उपचाराला आला होता. आज मला इतक्या वर्षांनी, 19 वर्षांनी ताई भेटल्या प्रेमाने आणि ताईंनी सांगितलं की आम्ही उपचार घेत होतो सतत तुमच्याकडे आणि म्हणून आज 19 वर्षाचा आहे आकाश, आता शिक्षण घेतोय आणि त्याचा दमा आता पूर्ण बरा झालेला आहे. ताई, आता बालदमा जो होता त्याचा त्रास गेलाय की नाही आता?
हो, सर्व गेलं.
आणि काय वाटतं कशामुळे गेला तो?
गेला त्याची वारंवार ट्रीटमेंट घेतली.
ट्रीटमेंट करत राहिले. तर माझ्यापेक्षा मी लोकांना सांगतो की बालदम्याचे उपचार घ्या, तो पूर्ण बरा होतो. आणि जे लोक विचारतात की मोठेपणी आम्हाला बालदम्याचा त्रास होणार नाही, याचा धडधाकट पुरावा म्हणजे या आई आहेत, माझ्या बहीण या ज्योती सुदाम त्रिभुवन. आणि तुम्हीच लोकांना सांगा की ट्रीटमेंट घ्या, म्हणजे बालदम्याचा पुढे त्रास होणार नाही.
हो.
घेत नाहीत लोक उपचार.
हो, ट्रीटमेंट घ्या, खरोखर फरक पडतो आणि बालदमा बरा होतो आणि खूप तसं पाहिलं खरंच नष्ट होतो.
बालदमा बरा होतो, नष्ट होतो. बघा, म्हणजे या ब्रँड अँबॅसिडर आहेत, या सदिच्छा दूत आपण ज्याला म्हणतो, तर या आईच ह्याच माझ्या ब्रँड अँबॅसिडर आहेत. म्हणून बालदम्याच्या ट्रीटमेंटकडे दुर्लक्ष करू नका. धन्यवाद.